मित्रांनो नमस्कार. आपण एक पिंजरा केला होता, तर आज आपण त्यातले ससे तुम्हाला दाखवतो आणि पिंजरा कसं केलं ते दाखवतो. तर आता हे जे आहेत, हे ती दोन नर आणि एक मादी आहे. तर एक मादी इथे ठेवली आहे, हा नर आहे आणि इथे एक नर आहे, हा एक सेपरेट ठेवला. तर आपण हा जो पिंजरा केला आहे, तर बऱ्याचदा काय होतं, बरीच लोक सश्यांना कंटाळतात, कारण सस्यांनी सू केली की त्याचा वास खूप येतो. त्यामुळे आपण इथे काय केलं आहे, खाली माती टाकली आहे आणि ह्या मातीमध्ये जे काही खातात किंवा लेंड्या पडल्या किंवा सुसू जरी केली तर ती डायरेक्ट मातीत पडते. त्याच्यामुळे इथे तुम्हाला बिलकुल वास येणार नाही आणि त्यामुळे यांचं आरोग्य पण चांगलं राहील. आणि फायदा म्हणजे तीनदा तीनदा स्वच्छता वगैरे करायची जी आहे ती बिलकुल गरज राहणार नाही. आणि हा जो पिंजरा केला आहे, तर त्या दिवशी मी तुम्हाला याचे मापं वगैरे सांगितले होते. फक्त आपण काय केलं आहे, याला एक स्टँड केलं आहे लोखंडी, 1.5 इंची पाईपमध्ये एल अँगल आहे. तुम्ही याच्या ऐवजी दुसरं काही पण वापरू शकता. इतक्या हेवीची गरज नाही आहे, पण तो आम्ही करून ठेवला आहे की मागे पुढे जर पिल्लं वगैरे झाले तरी तो याचं वजन जे आहे ते झेपू शकतो. तर अशा पद्धतीने आपण जरी या वेगवेगळे प्रयोग केले आणि कोंबड्यांना जरी या पद्धतीत जर पिंजरे केले तर मला असं वाटतं वास येणार नाही. कारण सस्यांचं जे आहे मेन असतं की जे आपण पाणी ठेवतो ते पाणी खूप सांडतात किंवा सुसू खूप करतात. तर त्यामुळे ही जी माती टाकली आहे तर याचं एक चांगलं खत पण तयार होईल आणि दुसरा फायदा म्हणजे वास तर बिलकुल येत नाही. तर या पद्धतीने जर आपण नवीन नवीन प्रयोग केले तर खूप फायदा होऊ शकतो. आपल्याकडे हे एक दुसरं युनिट आहे, अजून एका युनिटवर ससे आहेत. ज्यांना कोणाला ससे हवे असतील तर ससेही मिळतील. हे जे आहे आपण हे पुण्यात केलेलं आहे आणि आपल्या गावी जे युनिट आहे तिथे पण ससे जे आहेत तर ते मिळतील. तर ज्यांना कोणाला ससे पाहिजे नसतील तर नक्की संपर्क करा. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या का चॅनलवर बरेचसे जे आपण प्रयोग करतोय ते आणि याच्या व्यतिरिक्त आपण जे काही नवीन नवीन करत राहू त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा आणि पिंजरा कसा बनवला आहे हे तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. धन्यवाद.